परळीपासून जवळ एका टेकडीवर शिवराज दिवटे यांना जबर मारहाण करण्यात आली आणि काही लोकांनी त्यांना सोडवलं, परंतु त्यांचा जीव नक्कीच वाचला आणि त्यांना जखमी अवस्थेमध्ये अंबाजोगाई या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. परंतु शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केल्याच्या नंतर त्यांच्याकडं जो जखमी शिवराज दिवटे आहे यांना मार लागला आणि मराठा समाजाचे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंबाजोगाई येथे पाचशे गाड्याचा ताफा घेऊन शिवराज दिवटे यांची भेट घेतली आणि जशीच भेट घेतली तसंच जशीच भेट घेतली तसंच महाराष्ट्रातील प्रमुख पुढारी हे अंबाजोगाईकडे त्यांची रीग लागली. मी जाऊ का तू जाऊ या अशा भावामध्ये हे पळत सुटले. तर शिवराज दिवटे यांना मारहाण का झाली आणि प्रमुख पुढारी किंवा मंत्री अंबाजोगाईकडे का पळत होते या व्हिडिओमधून आपण पूर्ण बघणार आहोत. हा मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शिवराज दिवटे हा मिसरूड फुटलेला मुलगा आहे आणि या मुलाला काही गावगुंडांनी आणि मुंडे समर्थकांनी आणि कराड समर्थकांनी शिवराज दिवटे या युवकाला मारहाण केली म्हणून महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा सत्य आहे की असत्य आहे म्हणून शिवराज दिवटे यांना भेटण्यासाठी महाराष्ट्रातील मराठा समाजाचे काळीज ताईत संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे अंबाजोगाईकडे पाचशे गाड्या घेऊन शिवराज दिवटे यांना भेटण्यासाठी निघाले आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर सत्य काय आहे, खरंच मुंडे समर्थकांनी मारलं की कराड समर्थकांनी मारलं, हा विषय जाणून घेण्यासाठी जरांगे पाटील यांनी शासकीय दवाखाना अंबाजोगाई या ठिकाणी जाऊन शिवराज दिवटे यांची भेट घेतली. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी शिवराज दिवटेंना त्याच्या अंगावर एवढे वळ होते की एवढा मार होता की जसं संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याप्रमाणे शिवराज दिवटे यांची हत्या करण्याचा त्यांचा बेत होता. आणि त्यांनी जो व्हिडिओ व्हायरल केला त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट शब्दामध्ये सांगतायत की याला मारा. तो पाणी मागत होता, तो पाणी मागताना एक जण त्याच्यातला एक आरोपी म्हणतो तुला मूत पाजू का, लघवी करू का. हा किळसवाणे प्रकार परळी तालुक्यामध्ये घडला आणि तोच त्यांनाच म्हणजे त्याच व्यक्तीला मार किती लागला आणि सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी जरांगे पाटील हे अंबाजोगाई रुग्णालयामध्ये दाखल झाले आणि सत्य बाजू जरांगे पाटील यांनी जाणून घेतली. आणि नुसते जरांगे पाटीलच त्या ठिकाणी गेले नाहीत, पॅन्थरचे प्रमुख महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष दीपक केदार यांनी पण शिवराज दिवटे यांची भेट घेतली. आणि ते जातात का नाही तर धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे यांनी पण शिवराज दिवटे यांची भेट घेतली. तसेच जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे हे बी प्रथम नागरिक म्हणून त्या ठिकाणी शिवराज दिवटे यांची भेट घेण्यासाठी गेले. परंतु मित्रांनो, हा प्रकार आणि हा प्रकार इतका भयानक होता, त्या मुलाकडे जर चार पाच लोक जर पळाले नसते तर त्याचा नक्कीच संतोष देशमुख तो झाला असता, असं त्या भागातील लोक म्हणतात. तर मित्रांनो, शिवराज दिवटे यांना भेटण्यासाठी सरावर का लागली तर संतोष देशमुखांची हत्या झाल्याच्या नंतर जो वातावरण महाराष्ट्रामध्ये पेटलं आणि त्याची दखल लवकर शासनाने न घेतल्यामुळं त्याचा वनवा झाला आणि वनवा झाल्याच्या नंतर शासनाला दखल घ्यावी लागली. त्याचा त्याचीच काळजी म्हणून अजितदादा पवार यांनी सक्त आदेश दिले की बीड जिल्ह्यामध्ये अशी कुठलीही घटना खपवून घेतली जाणार नाही की जेणेकरून सरकारचं आणि माझं नाव खराब होईल. मित्रांनो, खरंच अजितदादा पवार यांनी सूचना दिल्या आहेत का? आणि जर दिल्या असतील तर असे प्रकार वारंवार का घडतायत? आणि घडतायत तर असे घडतायत की जे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आजपर्यंत कुठलाही विषय असा झाला नाही की त्या व्यक्तीला ज्या मारहाण होते किंवा कुठली घटना घडते त्याचे व्हिडिओ काढायचे आणि मीडियावर व्हायरल करायचे. ही नवीन वेड या युवकांना आजकालच्या लागला आहे. परंतु व्हिडिओ काढ काढणारा जेवढा दोषी आहे तेवढाच व्हायरल करणारा सध्या दोषी आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि काढणाऱ्यावर मोकोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे. कारण ज्या युवकाला कुत्र्यासारखं मारलं त्या युवकांचा जीव काय म्हणला असेल, तो आरडत होता, ओरडत होता, वाचवा वाचवा, पाणी मागत होता, तर त्याला लघवी पाजण्याची भाषा हे आरोपी करत होते. तर मित्रांनो, अशी घटना घडल्याच्या नंतर पुढारी येतात, भेटतात आणि सांत्वन करतात. तर त्या घटना घडल्या नाही पाहिजेत आणि महाराष्ट्रातील किंवा बीड जिल्ह्यातील युवकांनी जातीमध्ये भेदभाव न करता मी कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे हे केलं नाही पाहिजे. आजकाल आत्ताच आपण बघितलं असेल, U P S C, M P S C यांचे निकाल लागले आणि धनगर समाजाचा मुलगा I P S झाला, वंजारा समाजाचा मुलगा I P S झाला, मराठा समाजाचा मुलगा I P S झाला. हे कुठंतरी त्यांचं आपण आदर्श घेतला पाहिजे आणि जाती जातीमध्ये भांडणं न करता आपण एकोप्याने राहिलो पाहिजे, अशी बीडवासियांची मानसिकता आहे. परंतु काही टवाळखोर आणि मातीफिरू लोक अशी घटना घडवतात आणि शिवराज दिवटेसारख्या मुलांच्या असे अनेक प्रकार घडतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि खरंच शिवराज दिवटे यांच्यावर अन्याय झाला आहे का हे आपण आम्हाला नक्की कळवा. आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.